भास्कर जाधव यांच्यावर आमदार भरतशेठ गोगावले यांची टीका. मातोश्रीवर उद्धव ठाकरे यांनी भेट नाकारल्याच्या घटनेची करून दिली आठवण. लालगोटेपणाचा केला जाधव यांच्यावर आरोप.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वाढदिवसाच्या पूर्वसंध्येला महाडमध्ये झालेल्या कृतज्ञता सोहळ्याच्या कार्यक्रमादरम्यान आमदार भरत गोगावले यांनी भास्कर जाधव यांच्यावर जोरदार टीका केली आहे. मातोश्रीवर उद्धव ठाकरे यांनी भेट नाकारल्याच्या घटनेची आठवण करून देत भास्कर जाधव यांच्या ठाकरे गटात कामाला लाळ घोट्याची उपमा गोगावले यांनी दिली. असा लाळ घोट्या कोकणाचा नेता असू शकत नाही असा टोला गोगावले यांनी लगावला. जिजाऊ माँ साहेबांचं माहेर जाधव घराण्यातील आहे, ते नाव ते घेण्याचा अधिकार भास्कर जाधवांना नसल्याचा सल्ला देखील गोगावले यांनी जाधवांना दिला. Bureau report, Tej Marathi news.
Mahad शहर अडचणीत असताना, बिरवाडी शहर अडचणीत असताना जर कोण उभं राहिलं असेल ते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे या महाडला आदर देण्याकरता या ठिकाणी उभे राहिले. आणि जर का एक दिवस आपण त्यांच्यासाठी देऊ शकलो नाही तर ती सर्वात मोठा.
परवा भास्कर जाधव तत फप बोलत होता, आम्ही काय जास्त बोलणार नाही, परंतु या भास्कर जाधवला सांगतो, या मीडियावाल्यांना कळायला पाहिजे, या भास्कर जाधवला ज्या वेळेला रडत रडत मातोश्रीवरती गेला तिथे भेट घ्यायला, तेव्हा उद्धव साहेबांनी त्याला भेट दिली नाही आहे. मातोश्रीवरून त्याला असाच परत पाठवला. विचारा भास्कर जाधवला, हे खरं आहे का खोटं आहे ते. आणि भास्कर जाधव आता तिथं लाल घोटतायत. वा रे वा, हे कोकणाचा सुपुत्र असा होऊ शकत नाही आहे. भास्कर जाधव जिजाऊ महासाहेबांचं माहेर जाधव घराण्यातलं आहे, ते नाव घेण्याचा पण तुम्हाला अधिकार नाही. भास्कर जाधव, माझा निरोप आहे, त्यांना सांगून टाका.